मस्साजोग गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या स्वप्नातलं सुजलाम सुफलाम गाव बनवण्यासाठी नाम फाउंडेशनचा पुढाकार. मस्साजोगमध्ये जलसंधारणाचं लवकरच काम सुरू होणार आहे. या संदर्भात ॲडव्होकेट अजित देशमुख यांनी आज गावात जाऊन परिसराची पाहणी केली. तीन किलोमीटरच्या परिसरात मोठ्या प्रमाणात काम सुरू होणार असल्याची माहिती त्यांनी लढा न्यूजशी बोलताना दिली आहे.
आज मस्साजोगला देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यासाठी गेलो होतो आणि ही भेट झाल्यानंतर गावातल्या नागरिकांबरोबर चर्चा केली. धनंजय देशमुख आणि गावातले इतर शेतकरी यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर नाम फाउंडेशनमार्फत जलसंधारणाचं तिथं काम मोठ्या प्रमाणात करण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे याच्यात की नाम फाउंडेशनने मला सांगितलं होतं की तुम्ही स्वतः जाऊन मस्साजोग परिसरात कुठं काम करता येईल आणि किती मोठ्या प- प्रमाणात काम करता येईल याची पाहणी करावी. त्याच्यामुळे जवळपास अडीच ते तीन किलोमीटर परिसरात नदीपात्र असल्यामुळं तेवढ्या मोठ्या परिसरात तिथं काम करणं शक्य आहे. आणि आज आजची तर तारीख पाहिली तर पावसाळा सुरू होण्यासाठी अडीच महिन्यापेक्षा जास्त कालावधी आहे आणि दोन पोकलेनमार्फत मोठ्या प्रमाणात तिथं काम करून शेतकऱ्यांचं जीवनमान कसं उंचावेल यासाठी प्रयत्न करणं शक्य होईल. स्वर्गीय संतोष देशमुख यांचं जे स्वप्न होतं गाव विकसित करण्याचं, त्याला कुठंतरी हातभार लावून त्यांना श्रद्धांजली या कामाच्या निमित्तानं अर्पण करणं हे देखील तिथं साध्य होईल. आणि मोठ्या प्रमाणात जलसंधारणाचं काम, गाळ काढण्याचं, त्याचप्रमाणे पाणी साठवण्याचं काम झाल्यानंतर शेतकऱ्यांना जे संधी उपलब्ध होणार आहे काम करण्याची, त्या संधीच्या माध्यमातून मस्साजोग सुजलाम सफलाम होईल असं एक वाटतंय तिथं आणि त्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात काम करण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे.
कधी काम हे सुरू होईल आणि किती यंत्रणा त्या ठिकाणी असेल, किती दिवसात?
येत्या तीन चार दिवसात त्या कामाचं उद्घाटन होईल आणि दोन पोकलेन तिथं अडीच ते तीन महिने सातत्यानं काम करतील आणि त्या दोन पोकलेनमार्फत मोठ्या प्रमाणात नदीपात्रातलं आणि इतर ठिकाणी जिथं जिथं काही करता येईल ते करण्याचं काम नि नियोजन देखील होईल.